नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळ्यात राजमाता जिजाऊ मातृत्व स्मारक कामाचे दिनांक 26 सप्टेंबर रोजी आमदारांच्या हस्ते होणार भूमिपूजन. धुळे महानगरपालिकेच्या मालकीचे राजे छत्रपती संभाजी उद्यान येथे राजमाता जिजाऊ मातृत्व स्मारक साकारले जाणार असून या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी धुळे शहराचे आमदार यांच्या हस्ते करण्याचे राजमाता जिजाऊ मातृत्व स्मारक समितीच्या बैठकीत ठरविण्यात आलेले आहे. या भूमिपूजन कामाचे नियंत्रण समितीतर्फे आज आमदार यांना देण्यात आलेले आहे. दरम्यान याप्रसंगी समितीचे अध्यक्ष राजेंद्र काळे, सचिव निंबा मराठे, कोषाध्यक्ष सुनील पाटील, अशोक सुडके, राजेंद्र मराठे, वीरेंद्र मोरे, सुधाकर बेंद्रेसह पदाधिकारी उपस्थित होते.
जिजाऊ, जय शिवराय. मी राजेंद्र बाळासाहेब काळे, राजमाता जिजाऊ मातृतीर्थ स्मारक समितीचा अध्यक्ष. आज रोजी आम्ही माननीय आमदार साहेब अनुपजी अग्रवाल यांच्या भेटीसाठी आलेलो होतो. त्याचं कारण असं की राजमाता जिजाऊ स्मारक समितीची संकल्पना आम्ही सर्व समाज बांधव त्यांच्याकडे मांडल्यानंतर त्यांनी आम्हाला आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रकारे सहकार्य करून आज या समितीला चांगल्यापैकी एक रूप तयार झालेले आहे. ते म्हणजे असे की आमच्या समितीचं रजिस्ट्रेशन हे लवकरात लवकर पार पडलेलं असून माननीय आमदार अनुपजी अग्रवाल साहेब यांच्या सहकार्याने मनपा धुळे जे आयुक्त मॅडम माननीय अमिता दगडे पाटील मॅडम यांनी आम्हाला नदीकिनारी जे छत्रपती संभाजीराजे यांचं स्मारक आहे त्याच्या बाजूला आम्हाला जागा अलर्ट केलेली आहे. त्या जागेवरती ह्या आमच्या जिजामाता राजमाता जिजाऊ स्मारक समितीचे स्मारक भूमिपूजनाचा कार्यक्रम आम्हाला लवकरात लवकर करावायचा असल्याने त्या संदर्भात माननीय आमदार साहेब अनुपजी अग्रवाल यांच्या हातून ते भूमिपूजन करण्यात यावे असे आमंत्रित करण्यासाठी आम्ही सकस पदाधिकारी मंडळ येथे आज आलो असता त्यांनी ती आमची विनंती स्वीकारली.